तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यान रात. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. प्रत्येक ऋतूनुसार एक वेगळाच सोहळा साजरा करण्याची संधी आपल्याकडे आहे. आता हेच बघा ना, आषाढ महिना संपून सणांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याचे स्वागत हे आपण लखलखत्या दिव्यांच्या प्रकाशात करतो. त्यालाच दीप अमावस्या किंवा दीपपूजन असेही म्हणतात. याच अमावस्येला सणांची पूर्वतयारी असेही म्हणतात. प्रत्येक घरात दिव्यांचा मंद प्रकाश, सुगंधित वात आणि मांगल्याचा अनुभव नांदतो. ही केवळ एक पूजा नसून हे असतं अंधारातून प्रकाशाकडे नेणारं एक सुंदर असं परिवर्तन. श्रावणाच्या स्वागतासाठी सणांची तयारी करताना आणि आपल्या देवघरात, ओसरीत आणि आपल्या प्रत्येकाच्या मनात प्रकाश पेरणारा स्वनिधीचा दिवा हा अखंड तुमच्यासोबत असाच तेवत राहू दे. एक दिवा तुमच्या आरोग्यासाठी, एक दिवा तुमच्या भरभराटीसाठी आणि एक दिवा तुमच्या समृद्धीसाठी. Swanidhi lakadi घाण्याचे तेल म्हणजे सात्विकतेने परिपूर्ण. Swanidhi lakadi ghana तेल, जिथे शुद्धता तिथे मांगल्य.